नमस्कार, Someshwar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत बारामती तालुक्यातील वाणेवाडी या ठिकाणी. आता बाजरीचा हंगाम अंतिम टप्प्यात आला आहे. बाजरी काढण्याची लगबग शेतकऱ्यांची चालू झालेली आहे. परतीच्या पावसात जर बाजरीचं पीक सापड गावलं तर हे बाजरीचं पीक त्यांच्या हाताला लागत नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांची लगबग आता बाजरीचं पीक काढण्यासाठी चाललेली आहे. आपण आता ज्या शेतामध्ये उभे आहोत त्यातील शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या बाजरीच्या पिकाची काढणी, खुडणी किंवा भरडणी कशा प्रकारे घेतात किंवा कशा प्रकारे ते. तसं पाहायला गेलं तर बाजरी काढण्याचा अं, बाजरी काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची गरज असते. हे मनुष्यबळ जे मिळतं ते कशा प्रकारे त्यांना वारंगुळा जो असतो, शेतकरी त्याकडे वारंगुळाचे अं, कामगार सुद्धा असतात आणि काही उक्ते घेणारे कामगार असतात. आपल्याबरोबर जे कामगार आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे बाजरी घेतलेली आहे त्यांनी. नमस्कार.
नमस्कार.
कसं आपण बाजरीचं पीक काढायला घेतलेलं आहे ते कशा प्रकारे घेतलेले आहे?
ते आम्ही एकरावर घेतो आम्ही ते.
बरं, एकराला किती?
एकरावर साधारण एक सहा हजार रुपये घेतो आम्ही.
सहा हजार रुपये. त्यात तुम्ही फक्त काढून द्यायची आणि खोडायची वगैरे म्हणलं तर?
हो, फक्त काढून द्यायचे, फक्त काढून द्यायचे. खोडायचे अं, नाही, ते खोडायचे बाया ते आपल्या ते मालक सांगून सांगू शकतो, सांगतो म्हणायचं.
बर बर बर. आणि काही शेतकरी वारंगुळा म्हणतात ते कशा पद्धत असते?
ते वारंगुळा आता सध्या
एकामेकाच्यात जाणे,
बर,
एकामेकाच्या जाणं
सहकार्य करणे एकामेकाला,
एकामेकाच्या.
करणे, हे करणं ते करणं, पण
एकामेकाच्या जाणे. पण आता वारंगोळा करायला मासे
हा
शक्यतो ते नाही आता.
म्हातारी माणसं झाले, कुणाच वारंगोळा करणार म्हातारी माणसं, असं आहे ना.
हा हा बरोबर.
आता राहिलेत का बाजरी काढणारे, खसते अंग कुठं काय होतंय.
हा हा
मग त्याच्यासाठी शेतकरी जे आहेत ते सहा हजार रुपये देतात, बायकांना तीन हजार तीनशे रुपये देतात हजेरी खोडायला त्यांना, असं आहे ते.
बर, हजेरी. हा हा हा
आणि मग ते घेतात काढून, भरांनी त्यांच्याकडे असते मालका स्वतःकडे.
मालक.
परत ते चार गडी घेणार कामाला, गोळा करणार, परत ते भरडायला त्यांचे परत पैसे बी भरडायला जाते.
बर बर. शेतकऱ्याला परवडतं काही?
कुठलं परवडत आहे? विकत घेतलेली परवडत आहे?
हे नाही परवडत बाजरीचं पीक,
होय ना?
नाही परवडत अजिबात,
शक्यतो परवडत नाही बाजरी.
बाजरीचं पीक
शक्यतो परवडत नाही ते,
परवडत नाही.
परवडत नाही.
नाही.
कारण पडली ना बाजरी सगळा खेळच बिघडतो मग.
हा नाही.
आता मला तुम्ही सांगा, बाजरीचं पहिलं बत्तीस रुपयाने बाजरी आम्ही खात होतो, आता सोळा रुपयावाली.
बर, बरोबर.
आता या मालकाने सोळा रुपयांनी विकायची बाजरी म्हणलं तर परवडत नाही.
हा
आता मजुरी झाली आमचे एकराचे सहा हजार रुपये, बायका इथं किती खुडायला साधारण सहाच धारा, सायत्रिक अठराशे किती झाले, सहा आणि ती दो आठ म्हणजे दोन धारा आठ हजार रुपये.
हा हा दोन हजार आठ हजार
भरणीपर्यंत अजून दोन तीन हजार रुपये जाणार, तेरा हजार रुपये.
रुपये.
मग तेरा हजाराची विकत आणून खाल्लेली नाही बरी.
<laughs> हा बरोबर.
आणि व्यापाताप किती आहे,
पाऊस लागतोय काय होतंय.
पाऊस येतोय, पळापळी करायला लागते, सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत या.
हं.
तशी बाजरीचं पीक शेतकरी आणि निसर्गाच्या पुढे काही उपयोग नाही, परवडतच नाही बाजरीचं काम.
निसर्गाच्या पुढं काय करताय?
आणि बाजरीला मार्केट तुम्ही देत नाही.
मग तुमची काय अपेक्षा आहे, बाजरीला किती मार्केट बसलं पाहिजे?
किमान आता बत्तीसने असल्यावर माणूस खुश राहते. बत्तीसने गेली तर मग तो दहा पोती झाली तर पाच पोती, तर पाच पोती त्याला खायला मिळतील, तो आता वरचा खर्च निघल.
बरोबर. हा
पण तुम्ही आता एकदम सोळा रुपये आणले, आमच्याकडून तुम्ही सोळाने घेणार आणि पुढच्या दोन महिन्याने बत्तीसने करणार, आम्ही आहेच खायला मोकळं,
हा बरोबर.
आम्ही परत घ्यायला मोकळच आहे ना. आता बत्तीसने असली तरी आम्ही घेतोयच ना,
एकाच
हा घेतो.
आणि सोळाने असली तरी त्यावेळेस शेतकऱ्याची परिस्थिती काय होईल?
घेतोय.
परवडेल का त्याला?
बिकट अवस्था आहे.
म्हणजे आम्ही बी शेतकरीच आहात, पण आता नाही इलाज आणि बाजरी काढायची वेळ येते आणि काढावी लागते. असं त्याचं भानगड आहे. काय लय अवघड आहे.
एकदम.
शेतकऱ्याचं आता काय झालंय, शेतकऱ्या व्यापारी काय करतात, मार्केटला माल शेतकऱ्यांचा भरपूर आ, जातोय आता बाजरी निघल्यामुळे शेतकऱ्यांच्याकडे काय आता पैसे लोकांना अवेलेबल नाहीत मजुरांचं द्यायला.
बाजरी निघल्या.
त्यामुळे शेतकरी आता व्यापारी काय करतात, माल माल गेला की सोळा सतरा रुपयाने ती बाजरी आता खरेदी करतात. परत तीच बाजरी आपल्याला चार महिन्यात गोडावनात ठेवून परत बत्तीस पस्तीस रुपयाने आपल्याला विकणार. त्यामुळे शेतकऱ्यांचा आता शेतकऱ्यांना हमी भावाची गरज आहे. सध्या कुठल्याच पिकाला आपल्याला हमी भाव नाही आणि शेतकरी आता सध्या संकटात आहे, अडचणीत आहे. शेतकऱ्याला नैसर्गिक व आपत्तीला पण सामोरं जावं लागतंय. आणि सगळ्या आता आता ही बाजरी सगळी पडली होती,
बर बर.
लेबर मिळत नव्हतं काढायला, कशी तरी काढून घेतली. पार आणि त्यातनं नुकसान झालेलं आहे बाजरीचं.
त्यात बी नुकसान आहे.
पार बा- व- होळापल्यागत झाल्यात बाजऱ्या, दानच नाही त्याला उमाटलेलं काय काय. ते आता नुसतं सगळा बा- गोळा गोळा करून बाहेर काढायचे आणि ती भरडायचे आणि त्यातनं काही उत्पन्न निघल त्यातनं मजुराचं भागवायचे.